देशात जगभरात कुठेही गेलात तरी अंबे मातेची जो फोटो आहे, जो मुखवटा आहे, तो आपल्याला पाहायला मिळतो. तो या आपल्या टेंभी नाक्याच्या दिघे साहेबांनी सुरू केलेल्या देवीचाच मुखवटा आहे, तोच आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतो. आणि त्यामुळे या टेंभी नाक्याच्या अंबे मातेचं जे महात्म्य आहे, जी काही सर्वदूर पसरलेली कीर्ती आहे, ही आपण पाहतो आणि वर्षागणिक दरवर्षी या उत्सवामध्ये भर पडत असते. आता यावेळेस चार धाम जे आहेत त्याचं एक संकल्पना डोळ्यासमोर ठेवून हे मंदिर उभं राहतं आहे. तामिळनाडूमधलं बृहदेश्वर शंकराचं मंदिर या ठिकाणी उभं करण्याचा संकल्पना या ठिकाणी मांडलेली आहे.